आता बातमी आहे देवळा तालुक्यातून. देवळा तालुक्यातील दहिवड येथे बिबट्याची पिल्ले आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास दहिवड येथील शेतालगत असलेल्या झाडीच्या भागात बिबट्याचं एक पिल्लू नागरिकांना दिसून आले, तर जवळच असलेल्या खोल खड्ड्यात अजून तीन पिल्ले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच देवळा वनपरिक्षेत्र अधिकारी जाधव तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. सदर ठिकाणी वाघीण मादी पुन्हा येण्याची शक्यता वर्तवली जात असून वन विभागाचे कर्मचारी पिल्ल्यांवर सतत लक्ष ठेवून आहेत. दरम्यान, हा महत्त्वाचा रस्ता व वस्तीजवळ असल्याने परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांनी तात्काळ पिंजरा लावून मादी बिबट्याला पकडून हलवावे अशी जोरदार मागणी केली आहे. परिसरात भीतीचं वातावरण असून वन विभागाने तातडीची कार्यवाही करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.